देगलूरात शरदचंद्र पवार गटाला खिंडार. आमदार प्रताप पाटील चिखलीकर यांच्या उपस्थितीत पक्षप्रवेश. देगावचा ढाण्या वाघ शरदचंद्र राष्ट्रवादी काँग्रेस तालुका अध्यक्ष अंकुश देसाई देगावकर यांचा असंख्य पदाधिकारी व महिला तालुका अध्यक्ष, युवक तालुका अध्यक्ष, मान माजी सभापती, चेअरमन, सरपंच व पक्षातील असंख्य कार्यकर्ते यांच्या समवेत अजितदादा गटात प्रवेश करण्यात आला.
मागील आठ वर्ष मी तालुका अध्यक्ष आहे. आज मी एक माझ्या राजकीय प्रवासात एक आज एक निर्णय घेणार आहे की आज मी तुमच्या नेतृत्वाखाली, प्रताप चिखलीकर नेतृत्वाखाली आज मी राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश करत आहे. हा प्रवेश म्हणजे साहेब, सत्ताधाऱ्यांना घेऊन जनसामान्यापर्यंत कामं करण्याची इच्छा आहे म्हणून मी प्रवेश घेत आहे. आणि माझं एवढंच म्हणणं आहे की देगलूर तालुक्यावर तुमचा आशीर्वाद राहू द्या. आम्ही सदैव तुमच्या पाठीशी आहोत. तुम्ही फक्त थाप द्या, आम्ही कधीही तयार आहोत. पुढील स्थानिक स्वराज्य संस्था असू द्या, जिल्हा परिषद असू द्या, पंचायत समिती असू, नगर नगरपालिका असू द्या, आम्ही जोमानं काम करू आणि असेच कार्य करू. जय हिंद.